प्रेक्षक हो नमस्कार, the state या युट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण mahadev jankar यांच्या उमेदवारीमुळे माढ्यातील राजकीय समीकरणे बदलणार या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. माढा लोकसभा मतदारसंघ, या लोकसभा मतदारसंघामधून महादेव जानकर यांनी एक प्रकारे आपली उमेदवारी जाहीर केल्याचं दिसत आहे. फलटणमध्ये विजय विजय निर्धार सभेच्या माध्यमातून महादेव जानकर यांनी आणि त्यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाने जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. दोन हजार नऊ मध्ये महादेव जानकर यांनी माढा लोकसभा मतदारसंघामधून शरद पवार यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. त्यावेळी पक्ष नवा असून सुद्धा देखील महादेव जानकर यांना एक लाखापेक्षा अधिक मतांचं म्हणजे एक लाखापेक्षा अधिक मते मिळाली होती. गेल्या दहा ते पंधरा वर्षात राष्ट्रीय समाज पक्ष महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये बऱ्यापैकी पोचलेला आहे. जिल्हा परिषद सदस्य असो, नगरसेवक असो, यांची संख्या वाढलेली आहे. म्हणजे एकंदरीत विधानसभा असो अथवा विधान परिषद अथवा स्थानिक स्वराज्य संस्था यामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचा चांगला प्रभाव दिसून येत आहे. राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका येणाऱ्या निवडणुकीत महत्वाची ठरू शकते आणि विशेष करून माढा, परभणी, बारामती अशा लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचा मानणारा पक्षाला मानणारा मतदार वर्ग हा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडे तुल्यबळ असा उमेदवार नाही. माढा लोकसभा मतदारसंघाची जागा महाविकास आघाडीच्या कोट्यातून ही शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे जाणार हे मात्र नक्की. शरद पवार हे महादेव जानकर यांना पाठिंबा देऊ शकतात अशा प्रकारची चर्चा सध्या सुरू आहे. जर शरद पवार यांनी माढा लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून महादेव जानकर यांना पाठिंबा दिला तर अर्थातच भारतीय जनता पक्षाच्या अडचणी मात्र वाढू शकतात. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ येतात. यामध्ये तीन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत, म्हणजेच अजित पवार यांच्या गटाचे, दोन भारतीय जनता पक्षाचे आणि एक एकनाथ शिंदे यांच्या गटाचा. म्हणजे एकंदरीत महाविकास आघाडी इथं सध्या कमजोर वाटत आहे. परंतु माढा लोकसभा मतदारसंघ हा धनगर बहुल मतदारसंघ म्हणून ओळखला जातो.
भारतीय जनता पक्ष पक्षाकडून धनगर समाजाला आरक्षण दिलं जाईल अशा प्रकारचं आश्वासन देण्यात आलेलं होतं. परंतु गेल्या दहा गेले दहा दहा वर्ष झालं केंद्रामध्ये आणि जवळ राज्यामध्ये सात साडेसात वर्ष झालं भारतीय जनता पक्षाचं सरकार असून सुद्धा देखील धनगर समाजाला आरक्षण मिळू शकलेलं नाही. त्यामुळं एकंदरीत धनगर समाजाची नाराजगी ही भारतीय जनता पक्षावरती आहे. त्याचबरोबर नरेंद्र मोदी यांची यांच्या सरकारची दहा वर्ष आणि एकनाथ शिंदे यांच्या सरकारची दोन सव्वा दोन वर्ष, यामुळं एक डबल अँटी इन्कम्बन्सी म्हणजे एक नाराजगी ही दुहेरी स्वरूपात जनतेमध्ये दिसत आहे आणि विशेष करून ग्रामीण भागामध्ये आणि शेतकरी वर्गामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नाराजगी आहे. माढा लोकसभा मतदारसंघ हा ग्रामीण बहुल मतदारसंघ आहे, त्यामुळं शेतीशी संबंधित समस्या या मोठ्या आहेत. शेतकरी वर्ग नाराज दिसत आहे आणि विशेष करून केंद्र सरकार असो अथवा राज्य सरकारच्या विरोधात शेतकरी मोठ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नाराज दिसत आहे आणि या नाराजगीचा फटका या निवडणुकीत सर विद्यमान भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना बसू शकतो. भारतीय जनता पक्षामध्ये माढा लोकसभा मतदारसंघामधून उमेदवारी मिळवण्यासाठी एक चढाओढ चालल्याचं दिसत आहे. विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उमेदवारीसाठी इच्छुक आहेत, तर mohite patil गटाकडून धैर्यशील mohite patil हे सुद्धा उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सुद्धा अशी मागणी केली जात आहे की माढा लोकसभा मतदारसंघाची जागा आम्हाला मिळावी. विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी विरोध केलेला आहे. त्यामुळे कुठेतरी माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आमदारांची संख्या ही जरी महायुतीच्या बाजूने दिसत असली तरी सुद्धा प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचा जो उमेदवार असेल त्या उमेदवाराचं काम या माढा लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे एकनाथ शिंदे यांच्या गटाचे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार हे त्या उमेदवाराचं काम किती प्रामाणिकपणे करतील याबाबत सध्या वेगवेगळ्या चर्चा ऐकायला मिळत आहेत. त्याचबरोबर माढा लोकसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला मानला जातो. भलेही sharad pawar यांच्याकडं या भागामध्ये तू ताकदवर नेते नसतील, म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महत्वाचे नेते हे जरी अजित पवार यांच्या बरोबर गेले असले तरी सुद्धा sharad pawar यांना मानणारा मतदार वर्ग या madha loksabha मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्याचबरोबर उद्धव ठाकरे असतील किंवा काँग्रेस असेल यांची मिळणारी साथ असेल, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी जर महाविकास आघाडी बरोबर आघाडी करून लढली तर वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा सुद्धा mahadev jankar यांना मिळू शकतो. मागील निवडणुकीमध्ये साठ ते पासष्ट हजार मते madha loksabha मतदारसंघामधून वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मिळालेली होती. त्यामुळं वंचित बहुजन आघाडीची ताकद असेल किंवा महाविकास आघाडीची ताकद असेल आणि वैयक्तिक mahadev jankar यांचा राजकीय करिश्मा असेल, mahadev jankar हे धनगर समाजाचे नेते म्हणून ओळखले जातात. त्याचबरोबर सर्वसामान्य कार्यकर्ता ते कॅबिनेट मंत्री म्हणून mahadev jankar यांचा राजकीय प्रवास आतापर्यंत झालेला आहे. mahadev jankar यांची इमेज ही सामान्य जनतेमध्ये एक इमानदार नेता म्हणून आहे. त्याचबरोबर त्यांचा राजकीय पक्ष जरी छोटा असला तरी सुद्धा त्यांच्या राजकीय पक्षांना पक्षाला मदत करणाऱ्या लोकांची संख्या ही मोठी दिसत आहे. त्यामुळं mahadev jankar हे madha loksabha मतदारसंघामध्ये जर महाविकास आघाडीचा पाठिंबा मिळाला तर भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारासमोर एक तुल्यबळ आव्हान उभं करू शकतात. त्यामुळं एका बाजूला madha loksabha मतदारसंघ हा धनगर बहुल मतदारसंघ म्हणून ओळखला जातो आणि mahadev jankar या समाजातूनच येत असल्यामुळं आणि विशेष करून mahadev jankar ज्या मान खटाव विधानसभा मतदारसंघामधून येतात तो मान खटाव विधानसभा मतदारसंघ हा madha loksabha मतदारसंघाचाच भाग आहे. त्यामुळं मान खटावमधून सुद्धा mahadev jankar यांना चांगली मते मिळू शकतात. या सर्व समीकरणांचा विचार करता आणि महायुतीमधील म्हणजेच भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्यामधील अंतर्गत नाराजगी पाहता आणि उमेदवारी मिळण्यास मिळवण्यासाठी भारतीय जनता पक्षामधील स्पर्धा पाहता mahadev jankar यांच्या उमेदवारीमुळे माढ्यातील राजकीय समीकरणे बदलू शकतात अशा प्रकारची चर्चा सध्या मीडियामध्ये, सोशल मीडियामध्ये आणि एकंदरीत माढा लोकसभा मतदारसंघामध्ये होताना दिसत आहे. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये mahadev jankar यांच्या उमेदवारीमुळे एक स्पर्धा मात्र वाढलेली आहे आणि mahadev jankar यांनी निवडणूक घोषित होण्यापूर्वी लोकांचं लक्ष आपल्याकडं वेधण्यास वेधण्यास लक्ष आप लक्ष आपल्याकडं वेधण्यात एक म्हणजेच लोकांचं लक्ष आपल्याकडं वेधण्यात यश मिळवल्याचं दिसत आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.